आराध्य दैवत छत्रपती शिवराय, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. आज अकोले तालुक्यामध्ये आयोजित करण्यात आलेल्या आढावा बैठकीच्या निमित्तानं आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक पार पडती ते राज्याचे प्रांताध्यक्ष, रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, ज्यांच्या प्रेमाखातीर आपण सर्वजण इथे इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत, ते आपला माणूस आणि आपल्यातला माणूस म्हणजे डॉक्टर किरणजी लहामटे, आदरणीय सीताराम पाटील गायकर, आदरणीय अविनाशदादा आदिक, सूरजदादा चव्हाण, सुनीलदादा मगरे, व्यासपीठावरील शिवाजीराव बनकर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सदस्य, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले कार्यकर्ते. आज अकोले तालुक्यातील या आढावा बैठकीच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित असताना खरं तर नुकताच लोकसभा निवडणुका पार पडल्या आणि आता वेध लागले ते विधानसभा निवडणुकीचे. लोकसभा निवडणुकीमध्ये अपेक्षित असं यश आपल्याला जरी मिळालं नसलं तरी खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्राचा शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागामधला वाड्या वस्त्या आणि पाड्यावरचा आपला कार्यकर्ता, आदरणीय दादांवरती प्रेम करणारा तो आपल्या सोबत आहे आणि यासाठी आपण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून हे दाखवून दिलं की निर्णय कसेही होऊ देत, आयुष्यातले चढ उतार राजकारणासारखे चढ उतार, पण या सगळ्यांमध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत हे तुमच्या इतक्या मोठ्या संख्येच्या उपस्थितीने दाखवून दिलं. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. संघटना हा पक्षाचा पाया आहे आणि कार्यकर्ता हा पक्षाचा कणा. कार्यकर्ता खूप जोमाने ताकदीने पक्षासाठी काम करत असतो, आपल्या नेत्यावरती प्रेम करत असतो, नेत्याच्या ध्येय धोरणावरती प्रेम करत असतो आणि म्हणून आपल्या तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल, आपल्या भागामध्ये असेल, पक्षाच्या माध्यमातून जी काही फळी रुजवली जाते त्यामध्ये वाढ करण्याचं काम या कार्यकर्त्याच्या माध्यमातून केलं जातं. आज आदरणीय प्रांताध्यक्ष आपल्यामध्ये आलेत. खरं तर कालपासून सुरू झालेला हा नगर दौरा, काल आम्ही अष्टविनायकापैकी एक असलेल्या रांजणगावच्या गणपतीचं दर्शन घेतलं, त्यानंतर नगर असेल, श्रीरामपूर असेल, सकाळी शिर्डी विधानसभा असेल आणि आज तुमच्या अकोला तालुक्यामध्ये आलो. हा सगळा आढावा घेण्यापाठीमागचा उद्देश एकच होता. इथून पाठीमागे देखील संघटनेने कायम महाराष्ट्रामध्ये दौरा करत वाड्या वस्त्या पाड्यावरच्या ग्रामपंचायतल्या शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. खरं तर तटकरे साहेबांना मुंबईच्या कार्यालयामध्ये बसून देखील तुमचा आढावा घेता आला असता. आदरणीय डॉक्टर लहामटे साहेबांना बोलवलं असतं, गायकवाड साहेबांना फोनवरून विचारलं असतं, जिल्हाध्यक्ष तालुका अध्यक्षांना बोलवलं असतं, आमच्या महिला अध्यक्षांना बोलवलं असतं आणि महायुतीचे उमेदवार देत असताना आपल्याकडे काय झालं, आपण कुठे कमी पडलो, काय केलं पाहिजे, अशी एक तासाभराची बैठक करून आढावा सादर केला, तेही शक्य होतं. पण असं न करता हा दौरा यासाठी काढला कारण प्रत्येक तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आदरणीय दादांना मानणारा कार्यकर्ता जो ठामपणे तळागाळापर्यंत पोहोचलेला आहे त्याच्या पाठीशी आम्ही उभे आहोत हे सांगण्यासाठी तटकरे साहेब तुमच्यापर्यंत आले. इथून पाठीमागे देखील हल्ला बोल आंदोलन असेल, शिवस्वराज्य यात्रा असतील, परिवार संवाद दौरा असेल, निर्धार मेळावे असतील, या सगळ्यांमध्ये दोन हजार एकोणीस पासून आम्ही हे सगळं जवळून पाहत आलो. अगदी गडचिरोली पासून सगळ्या भागांमध्ये जात कार्यकर्त्यांना ताकद देत त्यांचे मनोगत ऐकत खऱ्या अर्थानं या शेवटच्या घटकामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला काय वाटतं ते जाणून घेऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये अपेक्षित बदल करत या निवडणुकींना सामोरं जाण्याचं धोरण आणि म्हणून हा राज्याचा दौरा आदरणीय प्रांताध्यक्षांनी कालपासून सुरू केलेला आहे. मला गायकर साहेब आपल्याला या ठिकाणी आपण आपलं मनोगत व्यक्त केलं. तटकरे साहेब, गायकर साहेब हॉस्पिटलमधून इथं आलेत आणि आपली ही बैठक झाली की ते परत हॉस्पिटलमध्ये जाणार. तुमच्याकडे पाहून प्राध्यापक शिवाजीराव भोसल्यांचं एक वाक्य आवर्जून आठवतं. पहाटेच्या काळोखामध्ये मधुर गुंजन करणारा एक संस्कारक्षम पक्षी असतो, त्याला निष्ठा म्हणतात. ती तुमची दादांवरती पक्षावर असलेली निष्ठा. या ठिकाणी डॉक्टर लहामटे साहेब आपण नशीबवान आहात, कारण बसलेल्या गर्दीमध्ये डोक्यावर पांढरी टोपी असलेली माणसं मोठ्या संख्येने आहेत, ती वयाने मोठी आहेत, अनुभवाने मोठी आहेत आणि ही शिदोरी ही पक्षाची संपत्ती आहे जी तुमच्या सातबारा आम्ही विचारणार नाही, तिजोरीमधला पैसा आम्ही विचारणार नाही, पण ही माणसं तुमच्या आयुष्याची संपत्ती आहे, ती तुम्ही मोठ्या प्रमाणात गोळा केली, ती निश्चितपणाने तुम्हाला यशाचं शिखर पादाक्रांत करण्यासाठी पुढे घेऊन चालतील. या संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना खरं तर जिल्हाध्यक्ष, जिल्हाध्यक्षकडून तालुका अध्यक्ष, तालुका अध्यक्षांनी गट गण असेल आणि नंतर ग्रामपंचायत अशी ही साखळी असते. शहराध्यक्ष असेल तर शहराध्यक्षांनी विधानसभा अध्यक्ष, प्रभाग अध्यक्ष, वॉर्ड अध्यक्ष यांच्यापर्यंतची ही साखळी असते. ही संघटना मजबूत करण्यासाठी आदरणीय प्रांत अध्यक्षांनी हा राज्याचा दौरा सुरू केलेला आहे. बूथवरचा कार्यकर्ता हा काम करत असतो, पण काम करताना बऱ्याच वेळा आपली दिशाभूल केली जाते की काय असं वाटतं. समाज माध्यमांमधून खोटं बोलायला आपण कमी पडलो, आपण खोटं बोलत नाही. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार आपण कधी सोडला नाही. निवडणुकीच्या काळामध्ये साहेब विरोधकांनी अगदी कमरेखालचे वार केले, महिलांवरती अश्लील टीका टिप्पणी केली, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय दादांच्या बाजूने एकावरती सुद्धा अश्लील आणि अश्लाघ्य भाषेमध्ये आम्ही कधी टीका केली नाही, कारण की तो आमचा विचार होता, संस्कार होता, तो स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा होता. आणि म्हणून कायद्याच्या चौकटीतून आम्ही लढाई लढू, त्याचं उत्तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील जरूर देऊ. पण हे सगळं करत असताना संविधानाबद्दलचा केलेला अपप्रचार असेल, अल्पसंख्याक दलित आदिवासी समाजाबद्दल पसरवलेले गैरसमज असतील, तर आता आमची जबाबदारी संघटना म्हणून आम्हाला तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि ज्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या खोडून काढून नक्की आमचं ध्येय काय, आमचं धोरण काय, आम्ही राबवत असलेल्या योजना काय हे आम्हाला पोहोचवता आल्या पाहिजे. माझ्या महिला भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत. महायुती सरकारने अतिशय चांगल्या पद्धतीच्या योजना महिलांसाठी आणल्या. आदरणीय दादांनी देखील जो अर्थसंकल्प सादर केला त्यामध्ये महिला सक्षमीकरणासाठी सर्वाधिक निधी दिला. पण आम्ही कमी पडलो सांगायला. आमच्यासाठी आदितीताई तटकरे या महिला बालविकास मंत्री त्यांनी लेक लाडकी योजना आणली. पूर्वीच्या काळापासून मुलीच्या शिक्षणासाठी फारशी तरतूद नव्हती. मी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करते. ग्रामीण भागामध्ये महिलांवरती सर्वाधिक अत्याचार, कौटुंबिक हिंसाचार होत असताना त्याच्या पाठीमागचं कारण एकच असतं की शिक्षण मिळत नाही. शिक्षण कमी असल्यामुळे स्वतःमध्ये असलेला आत्मविश्वास नसतो, कायदे याच्याबद्दलची माहिती नसते आणि मग पुढे अडचण आली तर तक्रार नोंदवायची कुठं, स्वावलंबनाने स्वतःच्या पायावरती उभं राहता येत नाही आणि म्हणून घडणाऱ्या घटना मोठ्या प्रमाणात असतात. या सगळ्यांसाठी खऱ्या अर्थानं महिला सबलीकरण आणि सक्षमीकरणासाठी मुलगी जन्माला आली की तिच्या नावावरती पाच हजार रुपये, ती पहिलीत गेली की सात हजार रुपये, ती आठवीत गेली की दहा हजार रुपये आणि ती अठरा वर्षाची पूर्ण झाली की रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपये तिला मिळणार, जेणेकरून खऱ्या अर्थानं आर्थिक स्वावलंबन या महायुती सरकारने मुलींना दिले. पण आम्ही कमी पडलो सांगायला. आदितीताईंनी चौथं महिला धोरण आणलं. पहिल्या तीन महिला धोरणामध्ये काही त्रुटी असतील त्या दुरुस्त करत चौथा महिला धोरण आणलं. या चौथ्या महिला धोरणामध्ये अनेक बाबी महिलांसाठी त्यांनी नियोजित केल्या. त्यातली ठळक बाब म्हणजे नऊ महिने नऊ दिवस गर्भात वाढवणाऱ्या बाळाला जन्म देताना बाळंतपणाच्या कळा या माऊली सहन करतात, पण बाळाच्या नावापुढे फक्त पित्याचं नाव लागायचं. पण आदितीताईंनी आणलेल्या या चौथ्या महिला धोरणामुळे आता बाळाच्या नावापुढे आधी आईचं नाव लागतं आणि मग पित्याचं नाव लागतं. हा आमच्या मातृत्वाचा सन्मान आम्हाला महायुती सरकारने दिला. एस टी महामंडळामध्ये सतरा जूनला महिला सन्मान योजना सुरू केली आणि एस टीच्या प्रवासामध्ये पन्नास टक्के सूट आमच्या महिला भगिनींना दिली. महिला भगिनींनी जर ठरवलं की एखाद्याला तोट्यातच घालायचे तर तो निश्चय करतात, पण एखाद्याला फायद्यातच आणायचंय असंही ठरवलं तर त्या किती अर्थकारण बदलू शकतात. सतरा मार्चला महिला सन्मान योजना सुरू झाली. सात दिवसामध्ये शहात्तर लाख ऐंशी हजार महिलांनी एसटीतून प्रवास केला आणि या सात दिवसामध्ये त्यांनी जवळजवळ अठ्ठ्याण्णव कोटी ऐंशी लाख रुपयाचा उत्पन्न एस टी महामंडळाला दिलं आणि खड्ड्यात गेलेली एस टी महामंडळ नवीन संजीवनी घेऊन पुन्हा एकदा नव्याने उभी राहिली. इतका फायदा या महिला भगिनींनी करून दिला. सांगायचं काय की चांगल्या पद्धतीच्या योजना या महायुती सरकारच्या काळामध्ये गेल्या वर्षभरामध्ये राबवल्या गेल्या, पण दुर्दैवानं विकासाच्या मुद्द्यावरती लोकसभा निवडणूक लढलीच गेली नाही.
उत्तर महाराष्ट्र असेल, कांदा सोयाबीनवरती निवडणूक लढली गेली, मराठवाड्यामध्ये जातीवादावरती लढली गेली, आमच्या पश्चिम महाराष्ट्रावरती भावनिकतेवरती निवडणूक लढली गेली. आणि म्हणून कदाचित अपेक्षित असं यश आम्हाला मिळालं नसेल. पण येणाऱ्या कालावधीमध्ये मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची, संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना आदरणीय दादांनी जो स्वाभिमानातून निर्णय घेतला तो निर्णय किती योग्य होता हे तुमच्या उपस्थितीवरून दिसून येतं. आणि खऱ्या अर्थाने मी परत एकदा डोक्यावर असलेली पांढरी टोपी, धोतर, पायजामा यांचे मनापासून आभार मानेल, कारण की आयुष्याचा सगळ्यात चांगला अनुभव या लोकांना असतो आणि हे सगळे विचाराचे धनी असलेले लोक आदरणीय दादांसोबत आलेत, आदरणीय डॉक्टर लहामटे साहेबांसोबत आलेत आणि खऱ्या अर्थानं हा विचार फार महत्वाचा आहे. याचा अर्थ दादांनी घेतलेला निर्णय हा योग्यच होता. या पुढच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण सगळेजण लोकसभेमध्ये जी काही आपली हानी झाली असेल, जे काही आपलं नुकसान झालं असेल त्याच्याबाबत विचार मंथन करत, ज्या त्रुटी आहेत त्या भरून काढत पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाऊ. आदरणीय लहामटे साहेब, या विधानसभेच्या निवडणुकीला तुमचं किती लीड होतं माहित नाही, पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही जनता तुम्हाला दुप्पट मताधिक्य देत पुन्हा एकदा निवडून आणेल हा विश्वास या निमित्तानं वाटतो. ठेविले अनंत तैसीचे राहावे, चित्त असू द्यावे समाधान, असं गायकर साहेब आपल्यासारख्या लोकांच्या चेहऱ्यावरचा भाव आहे. तुकोबारायाच्या या चार ओळीचा अर्थ समजेपर्यंत माणसाच्या आयुष्याची सायंकाळ झालेली असते, पण खऱ्या अर्थानं हा आयुष्याचा साज आणि सार तुम्हाला समजलाय म्हणून सगळे तुम्ही डॉक्टर लहामटेंसोबत आहेत, आदरणीय दादांसोबत आहात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.